दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील प्रलंबित प्रश्नासंदर्भात आमदार सुभाष देशमुख यांनी मंत्रालय येथे वनमंत्री गणेश नाईक यांच्या समवेत चर्चा केली. वनमंत्र्यांच्या आदेशानुसार जिल्ह्यात जास्तीत जास्त वृक्षारोपण दक्षिण तालुक्यात होईल, असं यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. या बैठकीमध्ये आमदार सुभाष देशमुख यांनी सिद्धेश्वर वनविहार विकसित करणं, स्वच्छता करणं, वृक्षारोपण करणं आणि सुशोभीकरण करणं, तसंच उत्तर सोलापूर तालुक्यातील तिऱ्हे तांडा येथील वन विभागाच्या जागेवर वन उद्यान उभारावं, भंडीशेगाव तालुका पंढरपूर येथील ड्रीम गार्डन येथे पर्यटन केंद्र करण्याच्या दृष्टीनं प्रस्ताव सादर करावा, दक्षिण सोलापूरमधील वन विभागाच्या जागेत बांबू लागवड करावी, शहरातील 22 गृहनिर्माण संस्था संदर्भामध्ये बैठक घेऊन त्यावर तात्काळ कार्यवाही करावी, दक्षिण सोलापूरमधील वन विभागाच्या उपलब्ध जागेवर जास्तीत जास्त वृक्षारोपण करणं आणि संगोपन करणं, एनटीपीसीच्या माध्यमातून दक्षिण सोलापूरमधील उपलब्ध जागेवर वृक्षारोपण करणं आदी विषयांवर वनमंत्री गणेश नाईक आणि अधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावर वनमंत्री नाईक यांनी या बैठकीस उपस्थित पुणे विभागीय वनाधिकारी यांना सूचना देत तात्काळ जिल्हास्तरीय बैठक घेत या विषयाचा पाठपुरावा करावा आणि प्रस्ताव सादर करावा, असे आदेश दिले. या बैठकीला वन सचिव मिलिंद म्हैसकर उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.